Hello friends, good morning. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असता आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आज आहे सोमवार आणि आता सकाळचे 11:15 वाजलेले आहे, म्हणजे आता दुपार होत आलेले आहे. स्वरा गेलेले आहे सकाळी स्कूलला आणि माझी सगळी कामंसुद्धा आवरलेली आहेत. आमच्या शौर्यची आंघोळ वगैरे झालेली आहे. शौर्य आमचा करतोय नाश्ता. बाबू, काय खातो तू? मग नाश्ता करायला या म्हण.
नाश्ता करायला.
सांग. तर माझा नाश्ता मगाशीच झालेला आहे. तर शौर्य झोपेत होता तेव्हाच माझा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर कामंसुद्धा माझी सगळी उरकलेली आहे. इथं माझं घर वगैरे आवरून झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडं कपडेसुद्धा झालेले आहेत. तर आज सकाळी भाजीवाले लवकरच आले होते, तर भाज्या वगैरे पण मी घेतलेल्या आहेत. इथं कपड्यांचा ढीग आहे, तर ही कालची कपडे आहेत. तर आज सकाळी लवकरच भाजीवाला आला होता, तर इथं मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर मेथीची भाजी घेतली, त्यानंतर इथं आहे भेंडी, त्यानंतर शिमला मिरची, अद्रक आणि मिरच्या. आता हे थोड्या वेळाने मी सगळं नीट करून ठेवणार आहे. आणि कांदे आणि बटाटेसुद्धा मी घेतलेले आहेत. तर आज बटाटे थोडेसे लहान साईजचे आहेत, पण घेतले इमर्जन्सीसाठी. तर अशा प्रकारे माझं सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे. आता दुपारचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर चला मग नंतर भेटूयात. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी श्वेता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता आमचं झालेला आहे चहाचा टाईम. इथं शौर्य खाते चहा आणि बिस्किट. दुपारी आम्ही थोडा वेळ आराम केला. इथं स्वरासुद्धा चहा बिस्किट खातीये. तर दुपारी आराम वगैरे झाला, त्याच्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता चहाचा टाईम झालेला आहे. तर आता आम्ही चहा वगैरे घेतो. त्यानंतर आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. हे बघा आमच्या शौर्यच काय करतोय. शौ, तू काय करतो?
चहा टायगर खातोय.
चहा टायगर खातोय?
हा.
कुठला टायगर खातो?
हे टायगर.
हा.
चॉकलेट टायगर आहे. हा.
कोण आले? कोणाची मोठे आली?
माझी.
तर आता मी इथं संध्याकाळचा स्वयंपाक करते. तर इथं आपला भात करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथं पीठ मळून घेते. तर भेंडीची भाजी आज करायची आहे, त्याच्यामुळे इथं भेंडी धुवून ठेवलेली आहे, तर तिला पुसायची आहे. तर आज आमच्या आजी आलेल्या आहेत, तर त्या थोडे दिवस बहिणीकडे गेल्या होत्या.
आपले
तर शौर्याला आता खूप आनंद झालेला आहे, कारण शौर्याचं आणि त्यांचं खूप छान जमतं.
वैभवात राहू लागले. जबाबदार घेऊन गेले. स्वाध्याय. तो टिंब टिंब टिंबवर झोपला.
तर स्वराला मी तिथं पुस्तक वाचण्याला लावलेलं आहे. तर तिला इंग्लिश थोडंसं समजत नाही आहे, त्याच्यामुळे मग आजपासून ठरवलेलं आहे की तिला रोज बाराखडी लिहायला लावायची. तर स्वराला म्हणजे इंग्लिश वाचायला येतं, पण तिला लिहायला थोडा प्रॉब्लेम होतो आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं आजपासून तिला थोडंसं इंग्लिशचं नॉलेज द्यावं. तर तिला आजपासून जी बाराखडी असते ती लिहायला सांगणार आहे. त्याच्यामुळे तिला कोणत्या शब्दाचा उच्चार कसा करतात किंवा कोणता शब्द कसा लिहितात हे लवकर येईल. इथं त्याच्यासाठी माझा स्वयंपाक लवकर करायची मी घाई करते. आज आमच्या आजी आलेल्या आहे घरी, तर म्हटलं लवकर स्वयंपाक करावा, म्हणजे त्या जेवतील आणि त्यांना लवकर झोपायची पण सवय आहे. मग आजचा ब्लॉग तुमच्यासाठी इतकाच असणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.